हा हॅलो नमस्कार, मी अनुराधा आणि स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर बघा, हे माझ्या ऑफिसचं गणपती डेकोरेशन आहे. तर उद्या गणपती बसतायत, त्यामुळे आज ऑफिसमध्ये डेकोरेशनचे काम चालू आहे. तर हे बघा, डेकोरेशनचे साहित्य पण आम्ही आणले होते. इथे पडदा वगैरे लावला आहे आणि वरती अशा झुरमुळ्या वगैरे सोडल्या आहेत. आता गणपतीची मूर्ती आजच आणणार आहे, कारण उद्या ऑफिसला सुट्टी आहे. उद्या कोणीतरी येऊन आरती वगैरे करून जाईल, पूजा वगैरे, त्यासाठी आजच गणपतीची मूर्ती आणणार आहे. तर इथे मी रांगोळी काढत होते. गणपती काढला आहे रांगोळीमध्ये, छोटीशी रांगोळी काढली आहे. दरवर्षी ऑफिसमध्ये गणपती बसवत नाही, म्हणजे ऑफिसमध्ये जी मूर्ती असते किंवा फोटो असतो त्याचीच पूजा केली जाते. पण यावर्षी गणपती आणून बसवत आहेत, तर त्यासाठी हे छानसं डेकोरेशन केलेलं आहे. मी सुद्धा ह्या कंपनीमध्ये नवीनच आहे. मला एक जानेवारी महिन्यात मी जॉईन झाले होते, तर माझ्यासाठी पण हे ग पहिलंच वर्ष आहे गणपतीचं ऑफिसमधलं. तर हे बघा, हे बाहेरचा परिसर आहे, म्हणजे बाहेरचा पण मी एक छोटीशी रांगोळी काढली बाहेर पण. तर आपण रांगोळी पाहूया. बघा, इथे मी छोटीशी रांगोळी काढली आहे, ओम काढला तर रांगोळीमध्ये. तर हा ऑफिसचा जो आहे तो बाहेरचा पोर्शन आहे. जास्त काही रांगोळी काढली नाही, कारण बाहेर पुसली वगैरे जाते त्यामुळे. तर आता बघा, मी तुम्हाला परत एकदा दाखवते गणपतीच्या आगमनाची तयारी कशी केली आम्ही. तर अशा पद्धतीने ताट वगैरे सगळं तयार करून ठेवलं आहे गणपतीसाठी. आणि ही जी व्हाईट मूर्ती दिसते ना, ती आमच्या आधीचीच मूर्ती आहे ऑफिसमधली. तर अशा प्रकारे गणपतीची तयारी झाली आहे आणि आता गणपती आणणारच आहे. तर अगदी थोड्याच वेळात गणपती बाप्पांचं आगमन होत आहे. आतुरता लागली त्यांच्या आगमनाची. तर बघा, गणपती आले.
मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पांना ऑफिसमधून फिरून आणल्यानंतर त्यांना त्यांच्या जागी इथे विराजमान केलेलं आहे. तर अशा प्रकारे आम्ही डेकोरेशन केले आहे. गणपती बाप्पाची मूर्ती आणली आहे. आता उद्या या मूर्तीची पूजा आणि आरती होणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.